मध्ये मोबाईल कंपन्यांनी सेवा पूर्ववत न केल्यास आमरण उपोषण करणार चिन्मय कुलकर्णी नमस्कार आपण पाहत कुकडवाड परिसरातील मोबाईल कंपन्यांच्या नेटवर्कमध्ये सुधारणा न केल्यास संबंधित कंपन्यांच्या विरोधात टॉवरखाली परिसरातील ग्रामस्थांसह आमरण उपोषण करणार असल्याचे भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी म्हटले आहे कुकडवाड व वाडीवस्तीचा परिसर सुमारे आठ हजार लोकवस्ती असलेला परिसर आहे या ठिकाणी दोन बँका चार पतसंस्था शाळा व ज्युनियर कॉलेज असून बऱ्याच ग्राहकांकडे दैनंदिन कामासाठी ब्रॉडबँड कनेक्शन्स आहेत गेली अनेक महिने नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असल्याच्या तक्रारी संबंधित कंपन्यांना केल्या तरी अधिकारी लक्ष देत नसल्याने उपोषणाचे हत्यार उपसल्याचे चिन्मय कुलकर्णी यांनी सांगितले येत्या पंधरा दिवसात जर या कंपन्यांनी सेवा पूर्ववत केली नाही तर ना इलाजास्तव उखडून टाकण्याचा इशाराही दिला आहे मान खटावच्या उपविभागीय या अधिकारी यांना दिलेल्या पत्रात भाजयुमोचे युमोचे जिल्हा अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी संबंधित गोष्टी सांगितल्या आहेत प्रत्येक गोष्ट केलेली आहे आणि अशा ऑनलाईन सर्व गोष्टी असताना जर आठ दहा दहा तास जर नेटवर्क जात असेल तर ती अतिशय गंभीर परिस्थिती आहे या गंभीर परिस्थितीला आम्ही सर्व ग्रामस्थांशी सर्व नागरिकांशी चर्चा करून आम्ही असं ठरवलं आहे की येत्या पंधरा दिवसात कुकुडवाड या ठिकाणी टॉवरच्या खाली बसून आम्ही उपोषण करणार आहोत याची जरी नोंद घेतली नाही या कंपन्यांनी तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही इथं असणारा टॉवर उकडून टाकणार आहे आणि आम्ही आमचं गाव फोनलेस गाव आणि ऑनलाईन पद्धतीतून सगळीकडून आम्हाला वगळावं अशा हो। परिस्थितीची मागणी सरकारकडे करणार आहे हे सर्व कंपन्यांची जी काय चाललेली नाटकं का आहेत हे कंपन्यांनी त्वरित बंद करावेत अशा पद्धतीचे लोकांकडून लोकांना अठ आठशे नऊ नऊशे रुपयेचे प्लॅन विकायचे आणि लोकांना सर्विस द्यायची नाही ही परिस्थिती ग्रामीण भागात अतिशय गंभीर आहे सरकारी यंत्रणेची बी एस एन एल ही यंत्रणा असून बी एस एन एलचे दोन दोन महिने या परिसरात रेंज नसते मोबाईलला अशी अतिशय गंभीर परिस्थिती आहे या गंभीर परिस्थितीत आम्ही आज प्रांताधिकारी मान खटाव यांना आम्ही निवेदन दिलं आहे की जर पंधरा दिवसात जर याच्यावर तोडगा निघाला नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार आहे याची सर्व प्रशासनानं नोंद घ्यावी धन्यवाद संघर्ष योद्धा प्राईमसाठी जावेद खान मुलानी कुकडोवाड